नमस्कार, Bhavishya - Vastu katta चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. यावर्षी 13 जुलै ते 28 नोव्हेंबर या कालावधीमध्ये शनी हा वक्री होतोय. तर शनी वक्री होतोय म्हणजे खूप जणांना अशी भीती निर्माण झालेली आहे की शनीची वक्रदृष्टी पडेल की काय, किंवा आता काही अशुभ फळं आपल्याला मिळतील की काय. तर सगळ्यात महत्त्वाचं शनी वक्री होणं म्हणजे काय, तर शनीची जी गती आहे, मार्गी म्हणजे रेग्युलरली जो काही शनी जातो तो पुढच्या स्थानामध्ये जात असतो, परंतु वक्री शनी म्हणजे त्याची चाल थोडी मागे आल्यासारखी आकाशामध्ये दिसते, म्हणून त्याला वक्री शनी म्हणतात. आता ही जी वक्री शनीची स्थिती आहे, या स्थितीमध्ये जनरली तुमच्या पत्रिकेत शनी ज्या ठिकाणी आहे, ज्या स्थानामध्ये आहे, त्याच्या मागच्या स्थानाचं जास्तीत जास्त फळ तुम्हाला मिळतं. सगळ्यात महत्वाची ही बाब आहे. त्याच्यानंतर ज्या स्थानात आहे ते स्थान आणि ज्याच्यावर शनीची दृष्टी आहे ती सुद्धा सगळी जी स्थानं आहेत त्याची सुद्धा फळं मिळत असतात. पण प्रत्येक फळ हे अशुभ असतंच असं नाही. जनरली तुमच्या पत्रिकेत काय ग्रहांची स्थिती आहे, शनीचं स्थान काय आहे, शनीवर कोणत्या ग्रहांची दृष्टी आहे, कोणत्या राशीत आहे, या सगळ्या गोष्टींचं इथे महत्व असतं आणि त्याप्रमाणे मग तुम्हाला कशा प्रकारची फळं मिळणार आहेत ते ठरवलं जातं. परंतु लोकांनी आता घाबरून का जाऊ नये, कारण शनी सद्यस्थितीमध्ये मीन राशीमध्ये आहे, गुरुच्या राशीमध्ये आहे. त्यामुळे जनरली गुरुच्या राशीमध्ये असताना शनी वाईट फळं देत नाही, त्यामुळे आता घाबरण्याचं काहीही कारण नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शनी हा शिस्तप्रिय आहे, तो कायदेमंत्री आहे. कायदेमंत्री म्हणजे तुमचं जसं कर्म असेल त्या पद्धतीने तुम्हाला फळ मिळतं. चांगलं कर्म केलं तर चांगलं फळ मिळेल, वाईट कर्म केलं तर वाईट फळ मिळेल. जास्त प्रामाणिकपणे कष्ट करून काम केलं तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश हे मिळू शकतं. तसंच तो शिस्तीचा कारक ग्रह आहे, म्हणजे तुमचं जे रुटीन आहे त्याच्यामध्ये एक तुम्ही जर शिस्त तुम्हाला लावलीत, शिस्तीने वागलात, नियमितता ठेवलीत तर तिथे सुद्धा तुम्हाला अधिकाधिक चांगली फळं मिळायला मदत होते. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं तर तुम्हाला शनीकडून मिळणारी फळं आहेत ही निश्चितच चांगली मिळतील. त्यामुळे हा जो काही सगळा कालावधी आहे 13 जुलै ते 28 नोव्हेंबर या कालावधीचा जास्तीत जास्त वापर करा. जास्तीत जास्त ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, जिथे तुम्हाला चांगली फळं मिळावीत अशी तुमची अपेक्षा आहे, तिकडे जास्त प्रामाणिकपणे काम करा, जास्त चांगले कष्ट करा, म्हणजे तुम्हाला फळं ही नक्कीच चांगली मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की या वर्षीचं जे काही वक्री शनी झालेला आहे, जो मी आधी पण सांगितलं गुरुच्या राशीमध्ये आहे, त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की ही एक नवीन परिवर्तनाची सुरुवात आहे किंवा तुमच्या आयुष्यात होणारा जो काही बदल आहे हा खूप पॉझिटिव्ह असणार आहे, त्याची ती सुरुवात आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार.